नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथे शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. शुक्रवार रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनाचा उत्साह दिसून आला. वडोद बाजार या ठिकाणी देखील मोठ्या उत्साहात हा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी उपसरपंच डॉक्टर गोपाल वाघ, लक्ष्मण वाघ, दादाराव राऊत, वृषभ पांडेजी, शिवसेना कामगार आघाडीचे तालुका प्रमुख प्रवीण खंडे, पांडुरंग वाघ, प्रभाकर जाधव, सचिन तोरणमाल, कैलास वाघ, आबा, शुभम गंगावणे, पत्रकार गजानन काटकर, रवी शिनगारे, शेख अंजुम, सरोवर पठाण, भैया तुपे, बाबासाहेब वाघ, ऋषभ खोळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी हेमंत वाघ यांनी परिश्रम घेतलाय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह प्रवीण खंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.